Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू शेवभाजी. त्यासाठी आपण इथे घेतलेले धनी थोडे आणि थोडे 9-10 आपण खोबऱ्याचे तुकडे चांगले भाजून घेऊ. थोडे लालसर होईपर्यंत भाजायचे. त्याच्यासोबत थोडंसं आपल्याला फूल टाकून भाजून घेऊ. थोडीशी खसखस भाजून घ्यायची. हे पूर्ण आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचे. मसाले चांगले भाजले आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच्यानंतर आपल्याला भाजायचा आहे कांदा बारीक कापलेला. कांदा पण आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये आपल्याला घ्यायचे 2 लवंग आणि 2 मिरे. असा कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण मिक्सरमधून मसाले काढून घेऊ. पहिले मसाले मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मसाले बारीक करून घेतलेले आता याच्यामध्ये आपण टाकू थोडासा लसण, टोमॅटो आणि भाजलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडी अद्रक टाकायची 2-3 तुकडे आणि हे परत आपल्याला मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता ही आपली मसाल्याची पेस्ट तयार झालेली. आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे आणि आता ते याच्यामध्ये टाकू थोडंसं तेल आणि आपण ही जी पेस्ट बनवलेली ही पेस्ट टाकू. थोडीशी फ्राय करून घ्यायची, 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे याला. 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकू थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, चांगलं मिक्स करायचं आणि परत 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकू. अजून थोडं पाणी टाकू, म्हणजे साधारण आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचे. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता एका प्लेटमध्ये आपण शेव काढून घेऊ आणि आपल्या मसाल्याला चांगली उकळी आली की शेव त्याच्यामध्ये टाकून द्यायची. 1-2 मिनटानंतर बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपला रस्सा तयार झालेला आहे. आता हा रस्सा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच्यामध्ये टाकू शेव वरून. अशा प्रकारे आपली शेवभाजी तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.